नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. राज्य विधिमंडळाचं 2025चं पावसाळी अधिवेशन 30 जून पासून सुरू होणार आहे. 18 जुलैपर्यंत हे चालणार आहे. अधिवेशनाच्या आदल्या दिवशी म्हणजेच 29 जूनला चहा पाण्याचा कार्यक्रम निश्चित झाला आहे. मात्र विरोधक या कार्यक्रमाला उपस्थित राहणार की नाही याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. यंदाचं अधिवेशन अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे, कारण राज्यात अनेक वादग्रस्त निर्णय, जनतेच्या भावना दुखावणारे धोरणात्मक बदल आणि विकासाच्या नावाखाली सुरू असलेल्या प्रकल्पांमुळे वातावरण आधीच तापलेलं आहे. विरोधक सरकारला सभागृहात कोंडीत पकडण्याच्या तयारीत आहेत, तर सत्ताधारीही आकडेवारी आणि कागदपत्र घेऊन सज्ज झालेत. सध्या सर्वाधिक वाद सुरू आहे तो शाळांमध्ये पहिलीपासून हिंदी भाषेची सक्ती करण्यावरून. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार राज्य सरकारने त्रिभाषा धोरण लागू केलं. त्यात पहिलीपासून 3 भाषा शिकवण्याचा निर्णय घेण्यात आला. तिसरी भाषा म्हणून हिंदीची सक्ती करण्याचा निर्णय सरकारने घेतला आणि त्यावरून राज्यभरातून संतप्त प्रतिक्रिया उमटल्या. मराठी भाषिक जनतेच्या भावना दुखावल्या गेल्या. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी या मुद्द्यावर स्पष्ट शब्दात सरकारला फटकारलं. मराठी राज्यात हिंदीची सक्ती कशासाठी हा प्रश्न त्यांनी विचारला आणि सरकारच्या धोरणावरच मोठे प्रश्नचिन्ह निर्माण केलं. सरकारने नंतर जरी सक्ती मागे घेतली असली तरी हिंदी हा पूरक विषय म्हणून ढकलला जात आहे आणि हेच धोरण विरोधक अधिवेशनात उघडं पाडण्याचा प्रयत्न करतील. या मुद्द्यावरून सभागृहात आक्रमक चर्चा होणं निश्चित आहे. दुसरा मोठा मुद्दा म्हणजे शक्तीपीठ महामार्ग. नुकतीच राज्य सरकारने या महामार्गाच्या भूसंपादनाला मंजुरी दिली. कोल्हापूर, धाराशिव, बीड या भागातून जाणाऱ्या या महामार्गामुळे हजारो शेतकऱ्यांच्या सुपीक जमिनीचं नुकसान होणार आहे. त्यामुळे गावोगाव शेतकरी रस्त्यावर उतरले आहेत. अनेक ठिकाणी सर्वेक्षण करणाऱ्या अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांनी हुसकावून लावण्याच्या घटना घडल्या आहेत. विरोधक सरकारला प्रश्न विचारणार की हेच महायुतीचे नेते जे समृद्धी महामार्गाला विरोध करत होते तेच आज शेतकऱ्यांच्या जमिनी हिरावून घेणाऱ्या प्रकल्पांचं समर्थन करणार आहेत का? या दुटप्पी भूमिकेवरून सरकारची अडचण वाढण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा अधिवेशनात उभा राहणार आहे. सरकारने मोठ्या गाजावाजात कर्जमाफी योजनेची घोषणा केली होती, मात्र निवडून आल्यानंतर सरकारने यावर पाठ फिरवली. अजित पवार यांच्यासह एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना या विषयावर स्पष्ट भूमिका घ्यावी लागणार आहे. या अधिवेशनात सरकारने घेतलेल्या निर्णयांवर, त्याच्या अंमलबजावणीवर आणि त्यामागील हेतूंवर थेट प्रश्न उपस्थित होणार आहेत. विरोधकांना जनतेपुढे सरकारच्या चुकीच्या धोरणांचा पर्दाफाश करायचा आहे, तर सरकारला आपली प्रतिमा वाचवायची आहे. त्यामुळे हे अधिवेशन फक्त कायदे करण्यापुरतं मर्यादित राहणार नाही, तर राजकीय कुरघोड्या, आरोप प्रत्यारोप, संतप्त वाद, बहिष्कार आणि निदर्शनं यांनी गाजणार हे निश्चित. दरम्यान या सर्वाबद्दलचं तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्रला सबस्क्राईब करा. धन्यवाद.